बातमी आहे चीनमधून. चीनमध्ये नव्या व्हायरसचा हाहाकार झालेला आहे. कोरोनानंतर HMPV व्हायरसचा कहर पाहायला मिळतोय. रुग्णालयामध्ये गर्दी झालेली आहे, मात्र स्मशानभूमीत जागा नाहीये. 2020 मध्ये जगभरात थैमान घातलेल्या कोरोना महामारीनंतर चीन आणखी एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यात सापडलाय. ह्युमन मेटाप्युमो व्हायरस आता वेगाने पसरत आहे, ज्यामुळे रुग्णालयामध्ये गर्दी होतीये आणि चीनमधील स्मशानभूमीमध्ये आता जागा नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या व्हायरसने चीनमध्ये कोरोनासारखा कहर केलाय. सोशल मीडियावर व्हायरस व्हायरल आता ही बातमी होते आणि HMPV मुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आजारी पडतायत. चीनी सोशल मीडियावर या संदर्भात दावा केला जातोय. चीनमधील परिस्थिती बिघडत चालली आहे, लोक चिंतेत आहेत. चीन सरकार या नवीन व्हायरसबद्दल आता योग्य माहिती देत नाहीये. HMPV virus नेमका काय आहे पाहूयात. ह्युमन मेटाप्युनो व्हायरस हा RNA virus आहे. 2001 मध्ये डच संशोधकांनी याचा प्रथम शोध लावला होता. हा व्हायरस प्रामुख्याने श्वसन संक्रमणास कारणीभूत ठरतो. हा व्हायरस प्रामुख्याने श्वसन संक्रमणास कारणीभूत ठरतो. हा व्हायरस खोकल्यामुळे किंवा शिंकण्याद्वारे पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कात आल्याने देखील ते वेगाने पसरू शकते. त्याच्या संसर्गाचा कालावधी 3 ते 5 दिवसांचा असतो. हिवाळ्यामध्ये हे सर्वात सामान्य आहे. आपल्यासोबत आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर भोंडवे हे जोडलेले आहेत. डॉक्टर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
होय, पोहोचतोय.
आपण पाहतोय कोरोनाची महामारी, कोरोनानंतर आता चीनमध्ये नव्या व्हायरसचा हाहाकार पसरलेला आहे. HMPV असं या व्हायरसचं नाव आहे. या संदर्भात आपण काय विश्लेषण कराल?
HMPV म्हणजे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा चीनमध्ये आता त्याची साथ पसरलेली आहे. करोनाशी त्याचं बरंच साम्य आहे, परंतु करोनापेक्षा तो वेगळा व्हायरस आहे. म्हणजे जानेवारी महिन्यातच त्याचं निदान झालं, चीनमध्येच झालं, सर्दी खोकल्यातूनच पसरतो. परंतु हा जो विषाणू आहे हा फारसा गंभीर नाही. करोनासारखं याच्यामध्ये जो व्हिरुलन्स किंवा लोकांना जास्तीत जास्त बाधित करण्याची शक्ती नाही. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अनेक वर्षांपासून याची नोंद आज वैद्यकशास्त्रामध्ये आहे. अमेरिकेमध्ये, कॅनडामध्ये आणि अन्य देशातही याच्या साथी येऊन गेलेल्या आहेत. याच्यामध्ये सुरुवातीला ज्यावेळेला बाधा होते त्यावेळेला नाकातून पाणी गळणं, घसा दुखणं, खोकला येणं, ताप येणं असे त्रास होतात. आणि जर लक्ष दिलं नाही किंवा बाकीची काळजी घेतली नाही तर तो श्वसन संस्थेमध्ये जाऊन फुफ्फुसाला सूज येते, म्हणजे न्यूमोनिया होतो आणि मग तो गंभीर होऊ शकतो. याच्यामध्ये दगावण्याची शक्यता खूप कमी असते, म्हणजे मृत्यूदर खूप कमी आहे. आणि साहजिकच याच्यावरही कुठल्याही प्रकारे हा आजार बरं करणारा असं औषध नाही, परंतु करोनाप्रमाणे जर आपण योग्य ती तापाची किंवा खोकल्याची किंवा याची जर काळजी घेतली गेली तर याच्यामध्ये ही व्यक्ती साधारणतः 3 ते 5 दिवस, कधी कधी जास्तीत जास्त 10 दिवस लागतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सर्व वयांमध्ये आढळतो, परंतु लहान मुलं आणि वृद्ध व्यक्ती यांना याची बाधा जास्ती होताना दिसून येते. आणि ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा व्यक्तींना, म्हणजे HIV असलेल्या व्यक्तींना किंवा ज्यांना मधुमेह खूप कंट्रोलमध्ये नसलेल्या व्यक्तींना किंवा कर्करोगाची ज्यांचे किमोथेरपी चालू आहे किंवा झालेली आहे अशा व्यक्तींना याचा जास्त धोका असतो. आणि साहजिकच या आजाराचा एकही रुग्ण आतापर्यंत भारतात आढळलेला नाही, तरी सुद्धा आपण ह्याची काळजी घेतली पाहिजे. प्रतिबंधक उपायामध्ये कोरोनासारखंच हात स्वच्छ धुणे, कारण हाताच्या स्पर्शांमधूनही तो पसरू शकतो. आपल्या तोंडाला नाकाला हात लावू नका आणि मास्क वापरायचा, गर्दीमध्ये जाणं टाळायचं किंवा ज्यांना सर्दी खोकला असेल अशा व्यक्तींपासून आपण दूर राहायचं. एवढी प्रिकॉशन घेतली, एवढी काळजी घेतली तर निश्चितच हा आजार आपल्याला रोखता येऊ शकतो.
अशा वेळेस काय वाटतं की चीनमधून येणाऱ्या प्रवाशांसाठी किंवा भारतातून चीनमध्ये जाणाऱ्या प्रवाशांसाठी काही बंदी केली जाईल का अशा व्हायरसमुळे?
आता याबद्दल एक महत्वाची गोष्ट म्हणजे अजूनही जागतिक आरोग्य संघटनेने याला ही साथ पसरतीये याला दुजोरा दिलेला नाही आणि ही साथ आहे, योग्य प्रकार हा जर पसरत असेल तर त्या पद्धतीची जागतिक काही आदेश निघतील, त्याप्रमाणे मग सर्व देशांना त्याचं पालन करावं लागेल. मग त्याप्रमाणे जर हा आजार पसरतोय किंवा हा खूप मोठ्या प्रमाणात पसरण्याची शक्यता आहे असं जर लक्षात आलं तर विमान प्रवास करण्यापूर्वी तपासणी करून घ्या, सर्दी खोकला असेल तर जाऊ नका किंवा मास्क वापरा, अशा प्रकारचे निर्बंध निश्चितच येऊ शकतील. अर्थातच करोनाच्या काळामध्ये जसं शेवटी सुरुवातीपासूनच विमान सेवाच बंद झाली तसं होण्याची शक्यता खूप कमी आहे.
जी, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी, केलेल्या विश्लेषणासाठी.